मिरज ही आरोग्य पंढरी म्हणून महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमा भागात सुपरिचित आहे. अशा परिस्थितीत मिरजेत अनेक भागातील लोक विविध कारणाने ये जा करत असतात. मात्र येथील काही पोलिसांमुळे वाहनधारकांना गेल्या अनेक वर्षापासून अतोनात आर्थिक, मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. याबाबत परराज्यातील काही वाहन चालकांनी सोशल मीडियावर व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या व्यथा मांडल्या होत्या. त्यामुळे मिरज नगरीची पर्यायानं सांगली जिल्हा पोलीस दलाची नाचक्की झाली होती. त्यामुळे किमान आता तरी पोलिसांनी वाहनधारकांना वेगळ्या उद्देशानं त्रास देणं थांबवावं, जेणेकरून जनतेला पोलीस आपले मित्र आहेत असं वाटेल आणि त्यांच्याविषयी मनात द्वेष राहणार नाही. अशा पद्धतीची वर्तवणूक पोलिसांची हवी. यासाठी वरिष्ठांनी योग्य ते आदेश द्यावेत. तसेच गावोगावी चोरीच्या घटना वाढल्या आहेत, त्या ठिकाणी पोलीस वेळेवर पोहोचावेत, अशी मागणी युवा नेते विज्ञानदादा माने यांनी केली आहे. याबाबत बोलताना एका ठिकाणी ते म्हणाले की,
गेल्या काही दिवसांपासून आपल्याला दिसून येतंय की रात्रीचे टोळ्या चोऱ्यामाऱ्या करत पूर्ण जिल्हाभरात फिरत आहेत. काल तसाच एक प्रकार शिपूर येथे घडला आणि शिपूर सोडून काही दोन गावात सुद्धा घडला, शेतकऱ्यांना मारहाण झाली. मला एक प्रशासनाला थेट विचारायचं आहे की त्यावेळी पोलीस पाटलांनी त्यांना फोन केला होता, परंतु जे अधिकारी तिथं ऑन the spot आले होते त्यांनी तिथं फोन उचलले नाहीत, त्यांनी तिथं पोचले नाहीत. आणि दुसऱ्या ठिकाणी आपल्याला दिसतंय तानंग फाट्याला, सुभाषनगरला किंवा म्हैसाळला असेल किंवा अजून आजूबाजूच्या ठिकाणी असेल, एक सेपरेट डिपार्टमेंट ज्यावेळी आपल्याला आहे तर पोलीस प्रशासनातले खाकी वर्दीतले काही लोक, म्हणजे काही मोजके आहेत, तिथं त्यांची गरज काय रातोरात? आणि हे लोकांना जे पकडायचं काम आहे हे ऑलरेडी सेपरेट दिलेलं आहे, त्यांना दिलेलं असताना जर एक नवरा बायको तिथं जात असेल तर कुटुंबांना पकडणं, दामणीच्या इथं, गोकुळनगरच्या परिसरामध्ये, आज आम्ही आता आलोय प्रेमनगरच्या परिसरामध्ये, आपण देशाभरात सुद्धा बघू शकतो की 2 आणि 3 वर्षाच्या मुलींवरती जे अत्याचार चालू आहेत लैंगिक, ते सुद्धा उघडकीस आलेत. ऑगस्ट महिन्यामध्ये भारत देश स्वतंत्र नक्की झालाय का 15 ऑगस्टला, याच्यावर सुद्धा आता कुठेतरी शंका निर्माण व्हायला लागले, कारण की 8 ते 9 प्रकार असे झालेत, अमानवीय झालेत. त्याच पद्धतीनं आम्ही प्रेमनगरच्या परिसरात आलोय, मगाशी गोकुळनगरच्या परिसरात आलो, तिथं आमच्या काही आम्हाला मातेंनी तिथं बाईट दिले. अशा जर तुम्हाला गरजा असतील तर त्यासाठी आम्ही आहे, तुम्ही आमच्याकडे या आणि आम्ही त्याच्यासाठी तुम्हाला, आम्ही तेच व्यवसाय करतोय. त्यामुळं अशा पद्धत चालू असताना तिथं काही आम्हाला तिथं खाकी वर्दीतले ज्यांची ड्युटी नसलेली माणसं असतील किंवा डिपार्टमेंटची जिथं ड्युटी नाही आहे तिथं ती लोक आढळतात आणि जाता येता येणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांकडून तिथं काहीतरी विनाकारण त्रास द्यायची भूमिकेत काही मोजके, मी म्हणतोय काही मोजके पोलीस प्रशासकीय अधिकाऱ्यांमुळं पूर्ण डिपार्टमेंट म्हणजे 10% म्हणून 90% बदनाम होतोय की काय, अशा पद्धतीनं तिथं आता वहिवाट चालू आहे. त्यामुळे SP साहेबांना आम्ही DYSP साहेबांना आता कानावरती घातलेलंच आहे, परंतु SP साहेबांना सुद्धा आम्ही भेटणार आहे की दिवसा ढवळ्या आपल्याला म्हणता येईल की खंडणीचा प्रकार दिवसाढवळ्या खंडणीचा प्रकार आपल्याला मिरज पूर्व भागातल्या भागात दिसतोय, सांगलीमध्ये सुद्धा दिसतोय. आणि जिथं आता मला एक पोलीस प्रशासनानं विनंती आहे की 24 तास तुम्ही कॉलवरती आहात तर प्लीज ज्यावेळी 100-100 लोक एका त्या गावामध्ये काट्या कुऱ्हाडी घेऊन साहेब थांबत असतात, तुम्हाला कॉल केल्यानंतर तुम्ही 2-3 तास येत नाहीत, तुम्ही तिथं जात नाहीत, तर एक फिटनेस सर्टिफिकेट सुद्धा पोलीस प्रशासनामार्फत SP साहेबांनी इम्प्लिमेंट करावा की कॉल झाल्यावर किती वेळात आपण तिथं पोहोचतो आणि किती नाही हे सुद्धा महत्वाचं आहे. नाहीतर एखादी घटना जर पोलीस प्रशासन वाचवू शकत असेल वेळेवर जात असताना, परंतु ते पोहोचू शकलं नाही, याला जबाबदार कोण हा सुद्धा प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळं रस्त्यावरनं सुद्धा आम्ही जात असताना रोड टॅक्स भरतो, आम्ही सर्व प्रकारचे दररोज पेट्रोल डिझेल भरतो, आम्ही दररोज टॅक्स देतोय. या टॅक्सचा काय अर्थ आहे का नाही? शासन, पोलीस प्रशासन आम्हाला एक मित्र म्हणून हवा आहे, एक हक्काने एक मित्र म्हणून आम्हाला त्यांच्याजवळ जायचं आहे, ना की त्यांना बघून आमची सर्वसामान्य जनताही पळून जायला पाहिजे कुठंतरी. त्यामुळे इथून पुढे आता SP साहेबांना आम्ही या गोष्टी कानावरती घालतोय आणि सर्व पोलीस प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही सर्वसामान्यांचे मित्र परिवार म्हणून राहावे, ना की कुठल्याही प्रॉस्टिट्यूशन एरियाजमध्ये जाऊन दिवसाढवळ्या तुमची ड्युटी कुठं नाही तिथं नसताना दुसरीकडे जाऊन सर्वसामान्य जनतेला कुटुंब जात असताना तिथं अडवणूक करून काहीतरी मनात अपेक्षा ठेवून अशा करू नका, कारण की तुमच्या मोजक्या या लोकांमुळे पूर्ण डिपार्टमेंट कुठंतरी बदनाम होतंय. SP साहेबांना विनंती की लवकरात लवकर या गोष्टीमध्ये लक्ष देऊन तुम्ही एक सिस्टीम मॅनेजमेंट लावावी ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.